अंबरनाथमध्ये कोणाचीही दादागिरी चालणार नाही, गोपीचंद पडळकरांचा विरोधकांवर कणखर हल्ला. अंबरनाथमध्ये आज भाजपाच्या प्रचारार्थ आलेल्या भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. सभेत बोलताना त्यांनी सांगितले की, अंबरनाथमध्ये काही लोक भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. पडळकर म्हणाले, अंबरनाथ भयभीत आहे असं मला येथे आल्यावर काही लोकांनी सांगितलं. विरोधक काम करत आहेत, लोकांना सांगितलं जात आहे की सभेला जायचं नाही, मतदान करायचं नाही, मतदानाच्या दिवशी गावाला जायचं. हे काय मोगलाई चालली आहे का? या ठिकाणी कोणाचीही दादागिरी चालणार नाही. यापुढे त्यांनी स्पष्ट केले की हे देवेंद्र फडणवीस यांचे सरकार आहे, त्यामुळे येथे कुणी दादागिरी करण्याचा प्रश्नच नाही. सभेत त्यांच्या या भूमिकेचे कार्यकर्त्यांकडून स्वागत करण्यात आले. प्रतिनिधी जॉनी डेव्हिड, साम्राज्य न्यूज, अंबरनाथ.
मी जास्त वेळ घेणार नाही, कारण की तुमचं सगळ्यांचं मार्गदर्शन आम्हाला ऐकायचं आहे. मी एवढंच सांगेन आज तुम्हाला की ह्या समाजाचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते जाणून घेऊन आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर कसा सोडवता येईल हा माझा प्रयत्न असणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता मी इथं 12 वाजता पोहोचल्याच्या नंतर मला काही लोक भेटले आणि इथले जे काही विरोधी पक्षामध्ये लोक काम करतायत त्यांनी सांगितलं की सभेला जायचं नाही, मतदान इकडे करायचं नाही, तुम्ही मतदानाच्या दिवशी गावाला जायचं. ते मोगलाई आहे का? आपण भारतामध्ये राहतो, आपण मुंबईमध्ये राहतो, मुंबईच्या जवळच्या अंबरनाथमध्ये राहतो आणि इथं लोकशाही आहे, इथं कायद्याचं राज्य आहे, इथं काय तालिबान नाही की कुणी दादागिरी करावी. आणि म्हणून या शहरातल्या सर्व मायबाप जनतेला माझी नम्रतेची विनंती आहे, आपण सर्वांनी भयमुक्तपणे, आता काश्मीरमध्ये भयमुक्त निवडणुका होत आहेत, हे अंबरनाथ आहे आणि देवाभाऊंचं सरकार आहे, कुणी अशी दादागिरी करण्याचं अजिबात कारण नाही. आपण शांततेमध्ये, पुढच्या पार्टीला पण माझं सांगणं आहे, आपण लोकशाही पद्धतीनं लोकांच्या मध्ये जाऊ, तुम्ही मतदान मागा, आम्ही मतदान मागू, लोकांना ज्यांची योग्य भूमिका वाटेल ते त्यांच्या सोबत जातील, परंतु भारतीय जनता पार्टी दादागिरी खपवून घेत नाही.